मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपल्याकडे इंदापूर या गावावरून आपले शेतकरी बांधव आलेले आहेत. दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. बालाजी लक्ष्मण पवार, चिंचोली बोस.
गाव कुठलं?
चिंचोली बोस.
हे चिंचोली बोस.
हं.
आणि आपले पाहुणे इंदापूरहून कॅमेरा घेण्यासाठी आले आणि तुम्ही मग मित्रांनो बघा, ही कॅमेरा आपण दादांना दिलेला आहे.
हं. तुमच्याकडं. हं.
तर हा सोलर कॅमेरा आहे आणि ह्या सोलर कॅमेऱ्याची कसं इन्स्टॉलेशन करायचं सगळं आपण माहिती दादांना या ठिकाणी दिलेली आहे. तर <clears throat> या ठिकाणी प्लेट कशी बसवायची तुम्ही बघून घ्या. या ठिकाणी ही जी तुम्हाला सुट्टी प्लेट येते एक दोन तीन चार या पद्धतीनं बघा कॅमेराला ही प्लेट अगो अगोदर बसवून घ्यायची आहे आणि ही जी क्लिप आहे ती ह्या प्लेटमधून वळून घ्यायची आहे अशा पद्धतीनं आणि या ठिकाणी खांब राहणार आपला, तर हे लक्षात घ्या तुम्ही.
हां,
आणि अशा पद्धतीनं ही बसणार कॅमेरा, म्हणजे ही तुमचा समजा खांब आहे तर ह्या खांबाला असा कॅमेरा तुमचा बसणार, ही तोंड खाली आलं पाहिजे आणि हे वरचा जे कॅमेरा आहे तो स्थिर असतो आणि खालचा मुव्हेबल असतो, असा हे कॅमेरा आहे बघा.
बरोबर.
आता दुसरी गोष्ट, आपण सोलर प्लेट कशी बसवायची बरेच शेतकरी बांधव विचारतात. तर बऱ्याच जणांकडं आपल्याकडे हे असते बघा, सोलर प्लेटवर मोटर आता मिळाले बऱ्याच शेतकरी बांधवांनी की सोलर प्लेटच्या मोटरावर मोटरा चालतात, तर तशी प्लेटची दिशा ठेवायची आहे.
मोटर चालते.
ही प्लेट अशी आपण इन्स्टॉलेशन बघा, ही नट आहे आवळायचा आहे आणि अशा पद्धतीने सोलर प्लेट जसं कॅमेरा खाली आहे त्या पद्धतीने अशी कमी जास्त सोलर प्लेट करून थोडीशी तिरकी अशा पद्धतीची अशी सोलर प्लेट तुम्ही बसवून घ्यायची आहे. तर दुसरा एक फायदा असा होतो की कॅमेऱ्यावर पाणी पडत नाही. महत्त्वाचा हा वॉटरप्रूफ कॅमेरा आहे, परंतु वर प्लेट असल्यामुळे कॅमेरासुद्धा सुरक्षित राहतो.
बरोबर.
तर अशा पद्धतीने हा कॅमेऱ्याची प्लेटसुद्धा आपल्या दादासने आपण जोडून या ठिकाणी दिलेला आहे. पूर्ण मेमरी कार्ड या ठिकाणी तुम्हाला दाखवतो, सँडिस्क कंपनीचं दिलेलं आहे एकशे अठ्ठावीस जे बी आणि हे सिम कार्ड पण त्या कॅमेऱ्यामध्ये टाकून आपण दिलेलं आहे. तर दुसरी गोष्ट मग ह्याच्यामध्ये कसा व्हिडिओ दिसतो, चालू बंद कसा करायचा, तर मित्रांनो मी तुम्हाला सांगतो की या ठिकाणी एक चालू बंदचं बटन आहे, तर ते आपण चालू या ठिकाणी करू शकतो. तर बघा या ठिकाणी मी चालू केलेलं आहे. चालू केल्यानंतर काय होतं तर या ठिकाणी तुम्हाला इथं जे बटन दिलेलं आहे हे चालू बंदचं, तर इथं लाईट लागते सुरुवातीला. तर हे लाईट लागल्यानंतर ऑटोमॅटिक कॅमेरा वर्किंग करायला चालू होतो. तुम्हाला या ठिकाणी ऐकू येत असेल.
Network connection, please wait.
तर बघा या ठिकाणी अशा पद्धतीनं कॅमेरा चालू झालेला आहे.
four G network connections defeated.
आता दुसरी एक गोष्ट अशी आहे मित्रांनो की आता ह्याच्यातलं चित्र कसं दिसतंय आपल्याला हे चित्र बघायचं आहे. तर पुश केलंय. तर बघा ही कॅमेरा आम्ही आता बाहेरच्या बाजूला ह्याला नेहे लावतोय. तर ही बाहेर घेऊन जावा ह्या बाजूला. तर आता आपण या ठिकाणी मोबाईलमध्ये दुसऱ्या लॉग इन केलेलं आहे. तर बघा, तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी. तर ही वरचा कॅमेरा आहे. आता ह्याला आडवं करायचं झालं तर ह्या ठिकाणी एक बटन आहे, असं आडवं पण तुम्ही करू शकता. कॅमेरा सरळ धरा, सरळ वरचा आकाशातलं दिसतंय. वांगडे कॅमेरा समोर धरा. कॅमेरा कसा धरलाय? हा आता दिसायला लागलं, ते मठ दिसायला लागला बघा. आता बघा मठ साधारणतः दोनशे ते तीनशे फुटावर मठ आहे आणि या ठिकाणी तुम्ही झूम करून बघू शकता. हलवू नका, स्थिर ठेवा. तर या ठिकाणी बघा ह्या मोबाईलमध्ये तर अशा पद्धतीने तुम्हाला दाखवतोय बघा. जरा लांबचं दाखवा अजून, जर पुढं बोलायचं असेल तर सुद्धा बोलता येतं. या ठिकाणी हे बटन दिलेलं आहे, तर इथून आपण कनेक्ट करू शकतो त्यांना.